आहे आजची स्वातंत्र्य दिनाची पहाट, स्वातंत्र्य दिनाची पहाट.
हलवूनच की.
भारत मातेला वंदन करूनी करते मी माझ्या भाषणाला सुरुवात. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, पूज्य गुरुजन वर्ग व उपस्थित सर्वांना माझा नमस्कार आणि स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. दिनांक पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. सुमारे दीडशेहून अधिक वर्ष गुलामगिरीची चादर ओढून गुदमरलेल्या जनतेला स्वातंत्र्याने मोकळा श्वास मिळाला आणि प्रत्येक भारतीयाच्या हृदयात तिरंगा ध्वज फडकला. स्वातंत्र्याच्या इतक्या वर्षानंतर स्वातंत्र्यपूर्व काळात स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक क्रांतिकारकांनी इंग्रज सत्तेविरुद्ध लढा दिला. त्यामध्ये स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच असे ठणकावून सांगणारे लोकमान्य टिळक, तू मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा असे गरजून सांगणारे नेताजी सुभाषचंद्र बोस, करा किंवा मरा असा टोकाचा संदेश देणारे महात्मा गांधी, इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद अशा घोषणा देऊन भारत मातेसाठी फासावर जाणारे भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांच्यासारख्या अनेक क्रांतिकारकाचे अमूल्य असे योगदान स्वातंत्र्य मिळवण्यामध्येच आहे, हे विसरून चालणार नाही. केवळ सोशल मीडियावर स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देणे म्हणजे देशप्रेम नव्हे. मित्रांनो, काही समाजकंटक तरुणाईला हाताशी धरून जातीय तसेच धार्मिक तेढ निर्माण करत आहेत. आपल्या देशाच्या एकतेला बाधा आणण्याचा प्रयत्न करत आहेत. अशा समाजकंटकांचा वेळीच बंदोबस्त करणे गरजेचे आहे. स्वातंत्र्याच्या इतक्या वर्षानंतरही आज आपण गुन्हेगारी, भ्रष्टाचार, हिंसाचार यांसारख्या समस्यांशी लढत आहोत. ज्याप्रमाणे आपल्या देशातील महापुरुषांनी इंग्रजांना आपल्या देशातून हद्दपार केले, त्याचप्रमाणे ह्या सर्व समस्यांना देशातून हद्दपार करण्याची गरज आहे.
हे खाली बसल्या का हलवाले बस खाली.
शेवटी मी एवढेच म्हणेन, ज्या देशाला स्वतःचा स्वर्णिम इतिहास आहे, ज्या देशाची उज्ज्वल अशी परंपरा आहे, असा आपला महान भारत देश जागतिक महासत्ता बनलाच पाहिजे. हे ध्येय डोळ्यासमोर ठेवून देशाच्या सर्वांगीण विकासासाठी प्रत्येकजण योगदान देऊया आणि आपल्या देशाला विकसित भारत बनवूया. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय जवान, जय किसान, जय विज्ञान. वंदे मातरम, वंदे मातरम.